भंडारकवठ्यात माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. तब्बल अठ्ठेचाळीस वर्षानंतर एकमेकांना भेटले दहावीचे वर्गमित्र. भंडारकवठा येथील जीवन विकास प्रशालेतील सन एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर दहावी ग्रुप माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. प्रारंभी संस्थेचे संस्थापक कैलासवासी दी शी कमळे यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक भीमाशंकर होमकर यांनी केले. यावेळी माजी प्राचार्य B A Jamadar, M D Kamble, Basavaraj Hadsange, Jivraj Taklikar, Pundalik Mamane, Mallikarjun Dafale, Laxman Tatya Birajdar, Sangappa Bharle, प्राचार्य मलकारी या गुरुवर्यांचा मानाचा फेटा, प्रेमाची शाल, पुष्पहार घालून स्वागत सत्कार करण्यात आला. उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या यशस्वी जीवनाचे रहस्य यावेळी कथन केले. यावेळी श्रीशैल कासे, प्रकाश जोशी, अंबादास चिंचोळे, श्रीशैल शेंडगे, विठ्ठल पाटील, महादेव बगले, शिवाजी वाघमारे, भीमाशंकर बिराजदार, गंगाधर हडसंगे, शांतप्पा अरकेरी, संभाजी पाटील, बसू घोडके, कल्लप्पा बंदीचोडे, इरप्पा कोरे, कट्ट्याप्पा कांबळे, हनुमंत बिराजदार, बाळू माडे असे एकूण चोवीस माजी विद्यार्थी तब्बल अठ्ठेचाळीस वर्षानंतर एकत्रित येऊन हा स्नेह मेळावा यशस्वी केला.